नमस्कार मंडळी, कावळ्याच्या मानसिक क्षमतेच्या रहस्यमय जगाचा शोध घेताना तुम्ही चकित व्हाल, कारण कावळ्यामध्ये सहाव्या इंद्रियांची संकल्पना कशी आहे, बुद्धिमान पक्ष्यांमागील कोणती गुपिते आहेत. तुम्हाला अलौकिक आणि रहस्यमय गोष्टींबद्दल आकर्षण असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. कावळ्याची अविश्वसनीय अशी मानसिक क्षमता आहे. कावळ्यांचा सिक्स्थ सेन्स इतका जबरदस्त असतो की ज्यामुळे भविष्य सांगण्याची क्षमता त्यांच्यात दिसून येते. अनेक पक्षी असे आहे की त्यांची बुद्धी मनाला आनंद देणारी असते. संशोधकांना असे आढळून आले आहे की कावळे धोका होण्याआधीच त्याचा अंदाज घेऊ शकतात. शिकारी जर जवळ असेल तर ते समजून घेण्याची विलक्षण क्षमता कावळ्यांमध्ये आहे. केवळ त्यामुळेच कावळे धोक्याच्या किंवा संकटाच्या वेळी त्वरित पळून जातात, कारण सहाव्या इंद्रिय शक्तीमुळे त्यांना अंदाज येतो. कावळ्याची मानसिक शक्ती अतिशय संवेदनक्षम असून त्यांना घडणाऱ्या सूक्ष्म गोष्टींचे संकेत मिळतात. त्यांना एखादी गोष्ट म्हणजे अन्न वगैरे कुठे लपून ठेवलेले आहे हे ओळखता येते. तुम्ही त्याची जागा बदलली तरी कावळ्यांना कळते. कावळ्यांमध्ये अंगभूत अशी जी पी एस आहे का, त्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीचा पटकन तपास लावता येतो किंवा शोधून काढता येते. त्यामुळे यापुढे जेव्हा तुम्ही डोक्यावरून उडणारा कावळा पाहाल तेव्हा लक्षात ठेवा की त्याच्याकडे जबरदस्त अशी सहावी इंद्रिय क्षमता आहे. त्यामुळे रहस्यमय आणि विस्मयकारी गोष्टी घडताना दिसून येतात. कावळ्यांबद्दल शास्त्रज्ञ आणि पक्षीप्रेमींना नेहमीच आकर्षण राहिले आहे. त्यामुळे रहस्यमय गोष्टींचीच भुरळ पडते. कावळ्यासारखाच इतर अनेक पशुपक्ष्यांबद्दल तसेच त्यांच्यामधील रहस्य जाणून घेण्याचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.